जय श्रीराम. हिंदू बेटी बचाओ या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करते. आज हिंदू बेटी बचाओ मध्ये आपण जो विषय घेणार आहोत तो विषय खूप महत्वाचा आहे आणि तो विषय असा आहे की कोणत्या मुलींना लव्ह जिहाद मध्ये टार्गेट केलं जातं आणि का टार्गेट केलं जातं. लव्ह जिहाद मध्ये आतापर्यंत आम्ही ज्याही केसेसवर काम केलेलं आहे त्यामध्ये सिंगल पॅरेंट्स म्हणजे एकटी आईच आहे, त्यानंतर विभक्त कुटुंब पद्धती, घरामध्ये जास्त लोक नाहीयेत, अशा मुलींना पहिले टार्गेट केलं जातं किंवा अशा मुली पहिले टार्गेट होतात. मग त्यानंतर अशा मुली की ज्या एकटं राहणं जास्त पसंत करतात, त्यांना खूप सारं फ्रेंड सर्कल नाहीये, त्यांना खूप सारा मित्रमैत्रिणी असा काहीच परिवार नाहीये, अशा मुलींना आधी टार्गेट केलं जातं. अशा मुलींना टार्गेट केलं जातं ज्यांच्या संपर्कात खूप जास्त लोक नाहीयेत. आता अशा मुली का टार्गेट केल्या जातात? हे बघा, विभक्त कुटुंब पद्धती हा तर आपला सध्याचा खूप मोठा मुद्दा आहेच की विभक्त कुटुंब पद्धती असल्यामुळे संस्कार हे ते बाकीचे विषय आहेतच, पण विभक्त कुटुंब पद्धतीमुळे काय होतं की घरात चर्चा करायलाच कोणी नसतं, बहीण भावंड नाही, कोणी नाही, एकुलती एक मुलगी असते आणि आई वडील हे तिघच जण घरामध्ये असतात. आई वडील दोघं वर्किंग असतात. आई वडील दोघं वर्किंग असतात म्हटल्यानंतर मुलगी दिवसभर घरी एकटी असते, तिला कोणी बोलणारे नाही, तिला कोणी खेळणारे नाही. मग अशा मुलींना आधी लव्ह जिहाद मध्ये टार्गेट लवकर होतात या मुली. का? कारण त्यांना कोणी बोलणार नसतं, त्यांच्या बरोबर चर्चा करणार नसतं, त्यामुळे त्यांना जे कोणी जीव लावेल किंवा प्रेम देईल त्या लोकांच्या पटकन हे कनेक्शन मध्ये जातात. त्यानंतर सिंगल पॅरेंट, सिंगल पॅरेंट जे असतील ती आई बिचारी नोकरी करण्यात राहते आणि मुलगी इकडे लव्ह जिहादची शिकार झालेली असते. अशा बऱ्याच केसेस आहेत की ज्यामध्ये सिंगल पॅरेंट्स मुलींना जास्तीत जास्त टार्गेट केलं जातं. या केसेसमध्ये मला असं वाटतं की समाज जर थोडंसं जागरूक राहिला आणि समाजाने पण थोडे उघडे डोळे ठेवून आपल्या बहिणी आहेत, आपल्या मुली आहेत असं जर लक्ष दिलं तर या केसेस कमी होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्र मैत्रिणी, फ्रेंड सर्कल. बरोबर आहे, हे चार पाच मित्र मैत्रिणी हवेच की ज्यांना आपण दोन गोष्टी शेअर करू शकतो, आपण आपल्या मैत्रिणींना सांगू शकतो, आपल्या मित्रांना आपण सांगू शकतो. असं जर एखादं सर्कल असेल मुलींचं तर काय होतं की जरी ती मुलगी शिकार होणार असेल तर आधीच तिच्या मित्रमैत्रिणींना कळतं आणि कोणीतरी बाहेर काढतं. बऱ्याच केसेसमध्ये असं असतं की मैत्रीणच त्या मुलीला लव्ह जिहादचा शिकार बनवते, तर असंही काही काही केसेसमध्ये झालेलं आहे. पण सगळ्यात महत्वाचं की यामध्ये सोशल मीडिया माध्यम हेही तेवढंच कारणीभूत आहे. बऱ्याच मुली तर सोशल मीडिया माध्यमातूनच या सगळ्या केसेसमध्ये अडकलेल्या आहेत. त्यांना तर समोरचा मुलगा कोण आहे काय आहे, बऱ्याच मुली अशा आहेत की त्या भेटलेल्या सुद्धा नसतात आणि डिरेक्टली त्या लग्नाच्याच वेळेस त्या मुलाला भेटतात, असंही झालेलं आहे. त्यामुळे सोशल मीडिया माध्यमांवरतीही आपण आपल्या मुली किती ऍक्टिव्ह आहेत, त्या कोणाबरोबर सध्या त्यांचा संपर्क आहे, त्यांचं जे सोशल मीडियाचं फ्रेंड सर्कल आहे ते कसं आहे, यावरती पालकांनी आवर्जून थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. पण थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. अगदीच तुम्ही त्यांचं फ्रीडम जर काढून घेतलं आणि अगदीच त्यांच्यावरती वॉच ठेवताय असं जर केलं तर त्या विचित्र सारखा बिहेव तुमच्या बरोबर करण्याची दाट शक्यता आहे. एका महिलेने ना खूप छान प्रश्न विचारला होता आणि तो प्रश्न असा होता की मॅडम तुम्ही म्हणतात हे बरोबर आहे की घडं घडवायचं आणि मडकं घडतानाच आपण जर त्याला चांगला आकार दिला तर ते चांगलंच घडणार आहे, हे बरोबर आहे तुमचं, पण ऑलरेडी घडलेली जी घडं आहेत, ऑलरेडी घडलेली जी घडे आहेत त्यांना आता काय करू आम्ही, त्यांना कसा वेगळा आकार देऊ किंवा आम्ही त्यांना काय करू? खूप छान प्रश्न होता. म्हणजे त्यांचा प्रश्न असा होता की संस्कार देणं हे ते लहानपणापासून केलं तर वेगळी गोष्ट आहे, पण हे सगळं तर आता आम्हाला कळतंय आणि आता आमच्या मुली मोठे आहेत, त्या कॉलेजला जातात, त्यांना आता जर आम्ही सांगायला लागलो की नाही तुम्ही भगवे स्टोल वापरा आणि तुम्ही हेच म्हणा आणि तुम्ही हेच करा आणि तुम्ही असंच राहा, तर त्या आमच्यापासून अजून अजून लांब जातात. ते अगदी बरोबर आहे. तर त्यासाठी सगळ्यात महत्वाचं असतं की एका आईने एका मुलीचं सगळ्यात पहिले तुम्ही मैत्रीण व्हायला शिका. तुम्ही जर तुमच्या मुलींच्या मैत्रिणी झालात तर हे किस्से फ्रेंड सर्कल पेक्षाही किंवा बाकीच्यांपेक्षाही तुम्हालाच आधी कळतील आणि तुम्हाला जर आधी कळले तर हळूहळू तुम्ही त्या परिस्थितीमध्ये बदल करू शकता. म्हणजे सगळ्यात पहिले तुम्हाला जर बदल करायचा असेल आपल्या मुलीमध्ये तर तुम्हाला आधी तिची मैत्रीण होणं गरजेचं आहे. काय मग कुठे गेले होती, आज कोणाबरोबर गेले होते, कुठे होते तुम्ही, क्लास बंक करून बर्थडे पार्टीला गेले, कुठे बर्थडे पार्टीला गेले, अशा भाषेत जर तुम्ही समोरच्या व्यक्तीला विचारलं तर ती काही तुम्हाला एकही उत्तर देणार नाही. पण तेच जर तुम्ही असं विचारलं, काय बेटा मग आज कुठे गेली होतीस, अच्छा तुम्ही आज क्लास बंक केला, असं नाही करायला पाहिजे होतं ना, अच्छा बर्थडे पार्टीला गेली होतीस, फोटो दाखव ना मला, कोण कोण मित्रमैत्रिणी मलाही बघू दे जरा, अच्छा हे मित्रमैत्रिणी आहे तुझे, छान आहे, काय काय एन्जॉय केला मग तुम्ही. तर तुमची मुलगी आहे ना तुम्हाला सगळं सगळं सांगेल. म्हणजे आपला मुलगा आपली मुलगी किती पाण्यात आहे हे आपल्याला समजलं तर पाहिजे. तुम्हाला जर समजलंच नाही तर तुम्ही काय करू शकता त्याच्यावरती? आणि तुम्ही आधीच इतकी फायरिंग करून देतात मुलांवरती की ते पुढचं तुम्हाला काहीच सांगत नाही आणि बऱ्याच गोष्टी ते लपवून ठेवतात आणि मग अचानक सगळं उघडकीस येतं आणि मग तुमच्या लक्षात येतं की आता आपली मुलगी लव्ह जिहादचा शिकार झालेली आहे आणि मग तिला बाहेर काढणं खूप अवघड जातं. पण त्यापेक्षा जर तुम्ही ही अशी वेळच नाही येऊ दिली तर खूप छान होईल. माझ्या काही काही केसेसमध्ये मुली मला सांगतात, ताई तुम्हाला माहितीये का मला त्याने कपाट भरून गिफ्ट दिले होते. मग कपाट भरून जेव्हा गिफ्ट दिले आणि माझं पूर्ण कपाट गिफ्टने भरलं त्यावेळेस मला का नाही आईने विचारलं की कोणी दिलं तुला हे, कुठून आणलंस तू, तेव्हा तर नाही विचारलं. आणि आता बरी तिला माझी काळजी वाटायला लागली लग्न करायला लागलो तेव्हा, तोपर्यंत ते तिने काहीच बोलली नाही, येतंय घरात येतंय नवीन नवीन, तेव्हा तर तिने मला काहीच विचारलं नाही. आईला विचारलं तर आई म्हणे मला माहितच नाही हिच्या कपाटात एवढे सगळे गिफ्ट तिला कोणी दिलेले आहेत, मला वाटलं आणले असतील. म्हणजे एवढंही तुमचं कम्युनिकेशन नसेल किंवा तिचं व्यावहारिक काय चाललंय, कोणते पैसे कुठे खर्च करते, काय गोष्ट घरात नवीन येते, आपण तर एवढे पैसे दिलेले नव्हते, मग नवीन गोष्ट येते कुठून आहे, अशा एक ना अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या स्टोरीज आहेत की ज्यामध्ये मुली सरळ सरळ ब्लेम करतात, पालकांवरती ब्लेम करतात, समाजावरती ब्लेम करतात की आतापर्यंत तुम्ही काय झोपले होतात का, की मी त्या मुलाबरोबर फिरतेय, इकडे तिकडे जाते, कोणी तर मला बघून म्हटलं नाही की नको जाऊ, आणि आता एवढं हिंदुत्व तुमचं जागरूक झालंय. अशा प्रकारचे मुलींचे स्टेटमेंट असतात. त्यामुळे आपल्याच मुलींना धर्मांतरण त्यांनी करायला नको किंवा लव जिहादचा शिकार व्हायला नको, त्यासाठी आपण आधीच ही परिस्थिती जाणून घेतली पाहिजे. आणि मी जसं सांगितलं की कुठल्या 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 मुली यामध्ये मोस्टली टार्गेट होतात, तर त्यामध्ये अजून एक महत्वाचा विषय राहिला की सत्तर टक्के मुली याच्यामध्ये इंग्लिश मिडियमचे टार्गेट होतात. सत्तर टक्के मुली इंग्लिश मिडियमच्या असतात. बघा, अजूनही विषय लक्षात घ्या. बऱ्याच पालकांना खूप मोठं भूषण वाटतं की माझा मुलगी, माझी मुलगी, माझा मुलगा इंग्लिश मिडियमला जातोय. पण इंग्रजी ही फक्त भाषा आहे, ज्ञान नाही, हे तुम्हाला विसरून चालणार नाही. सायकोलॉजीच्या एका सब्जेक्टमध्ये, म्हणजे खूप सायकोलॉजीच्या एका सब्जेक्टमध्ये, बाल मानसशास्त्र या सब्जेक्टमध्ये एक टॉपिक आहे डिरेक्टली की मातृभाषेतून शिक्षण का महत्वाचं. त्यांनी ना याचं खूप छान उदाहरण दिलंय की मातृभाषेतून शिक्षण का महत्वाचं. तर त्यांनी असं म्हटलंय की मुळातच आपली विचार करण्याची जी प्रक्रिया आहे ती मातृभाषेतच असते फक्त. आपण विचार कितीही मोठे झालो किंवा कोणत्याही भाषा शिकलो तरी आपण विचार मात्र मातृभाषेतूनच करू शकतो. लक्षात घ्या हा विषय. आणि ज्ञान जी गोष्ट आहे, म्हणजे आपण जे काही ज्ञान मिळवतो, ज्ञान मिळवण्याची ही जी प्रोसेस प्रोसेस पूर्ण आहे ही कशी असते, तर एखादी गोष्ट आपल्याला दिसते, ती गोष्ट दिसते किंवा आपण ऐकतो, मग आपण त्याच्यावर विचार करतो, मग त्याच्यावर विचार करून एखादा आपल्याला प्रश्न निर्माण होतो, एखाद दोन तीन असे वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात की हे असं का आहे, हे असं कसं आहे, हे कुठून आहे, काय आहे, असे बरेच प्रश्न डोक्यात येतात. मग ते प्रश्न आपण विचारतो, मग ते प्रश्न विचारल्यानंतर आपलं त्या गोष्टीतलं ते ज्ञान वाढतं. पण मातृभाषेतून जी मुलं शिकत नाही ते विचार करतात मराठीतून, आणि मराठीतून विचार करून ते विचार केलेले कन्व्हर्ट करून इंग्लिशमध्ये बोलून प्रश्न विचारायचे. ही जी प्रोसेस मध्ये असते त्या प्रोसेसमुळे ते प्रश्नच विचारत नाही जास्त, फार लिमिटेड प्रश्न विचारतात. का? कारण विचार मराठीतून केलेला त्यांना प्रत्येक वेळेस कन्व्हर्ट करावं बसावं लागतं इंग्रजीमधनं, किंवा इंग्रजीमधनं जे शिकतायत ते विचार करताना कन्व्हर्ट करावं लागतं मराठीमधनं. आणि त्यामुळे म्हणून जर आपण पाहिलं तर ज्ञान जे आहे कुठेतरी त्या ज्ञानाच्या बाबतीत हे अपुरे पडतात. आणि अजूनही लक्षात घ्या की जेवढेही I A S officers आहेत किंवा कंपन्यांचे सीईओ आहेत किंवा जे काही मोठ्या हुद्द्यावरती लोक आहेत, किती टक्के लोक आहेत की जे इंग्लिश मीडियम मधनं शिकलेले आहेत?
सगळे लोक तर आपल्या मातृभाषेतून, आपण आपण साऊथच्या लोकांना बघतो की सगळ्यात जास्त डेव्हलप झालेली ती लोक आहेत आणि एज्युकेशन मध्येही त्यांचे चांगले चांगले नंबर्स असतात. तर मला सांगा की ते कुठे इंग्लिश मीडियम मधनं शिकतात? ते तर त्यांच्या मदर टंग मधनं, त्यांच्या मातृभाषेतूनच ते शिक्षण घेतात, मातृभाषेतूनच बोलतात. ते इंग्रजीही लवकर बोलत नाही आणि हिंदीही लवकर बोलत नाही. पण आपलं कसं आहे, आपण आपल्या आईला लांब करून आपण शेजारी जी काकू आहे, आंटी आहे, त्यांना आपण जवळ करत चाललोय. तर आपण हे विसरायला नको की शेवटी मराठी आपली मातृभाषा आहे आणि मातृभाषेतून आपण आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे, तर त्यांना चार संस्कार मिळतात आणि सगळ्या गोष्टी कळतात. तुम्हाला असं वाटेल पण हा माझ्याकडे रेशो आहे, यावरती मी काम केलेलं आहे आणि म्हणून मी छाती ठोकपणे सांगू शकते की सत्तर टक्के मुली जवळजवळ इंग्रजी मीडियमच्या असतात. त्यामुळे आजही तुमची मुलगी जर इंग्रजी मीडियमला असेल तर इंग्रजी मीडियम बरोबर तिला चार संस्कार शिकवायला नक्कीच विसरू नका आणि आपला हिंदू धर्म शिकवायला तर कधीच विसरू नका. धन्यवाद, तुम्ही माझा व्हिडिओ ऐकला. जर तुम्हाला या सगळ्या गोष्टी आवडत असतील आणि महत्वाच्या वाटत असतील तर तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपली एकही हिंदू मुलगी या सगळ्या प्रकरणांमध्ये अडकायला नको, यासाठी सुरू केलेला हा छोटासा प्रयत्न आहे. जय श्रीराम, जय जिजाऊ, जय शिवराय.